बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील बस स्थानक परिसरात तात्काळ गतिरोधक बसविण्याची मागणी नागरिकांकडून सातत्याने होत आहे या ठिकाणी कोणतीही अनुचित किंवा गंभीर घटना घडल्यास त्या संबंधित विभाग जबाबदार ठरणार असल्याचा आरोपही नागरिकांनी केला आहे वाडेगाव हे तालुक्यातील महत्त्वाचे बाजारपेठ केंद्र असून येथे इतर बाजारपेठांच्या तुलनेत लोकांची मोठ्या प्रमाणात ये असते परिसरातील जवळपास पंचवीस ते तीस गावातील नागरिक दैनंदिन कामासाठी या ठिकाणी येत असल्याने बस स्थानक परिसरात कायम यात्रेसारखे वातावरण निर्माण होते या ठिकाणी जाणारा राष्ट्रीय मार्ग दिल्ली जोडणारा असल्याने जड वाहने वाहने आणि प्रवासी मोठ्या वेगाने धावत असल्याचे चित्र कायम दिसते त्यामुळे या मार्गावरून रस्ता ओलांडणे हे पादयात्रिंसाठी धोकादायक ठरत आहे विशेषतः बस स्थानकाजवळच शाळा व महाविद्यालय असल्याने विद्यार्थी जीव मोठे धरून रस्ता पार करण्याची वेळ वारंवार येत असल्याची नाराजी व्यक्त केली जात आहे यापूर्वी ही बस स्थानक परिसरात गंभीर अपघात होऊन पाच चौऱ्यांना जीव गमावा लागल्याचे प्रकार घडले आहेत त्यामुळे भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी या परिसरात तातडीने गतिरोधक बसवावेत अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूज च्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू फॉर वॉचिंग